Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर प्रभाग सव्वीस मध्ये उत्साहात मिसळ पार्टी, शिवसेना शिंदे गटाचे भव्य आयोजन, नागरिकांच्या गर्दीने परिसर दणाणला. सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथे नागरिकांच्या आग्रहाखातर शिवसेना शिंदे गटातर्फे भव्य मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले. म्हाडा कॉलनी बस स्टॉप शेजारील मैदानावर झालेल्या मिसळ पार्टीला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून वातावरण उत्साहात रंगले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांशी थेट संवाद साधणे, त्यांच्या अडचणी जाणून घेणे आणि आपलेपणा वाढवणे हा होता. याच हेतूने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, असे आयोजकांनी सांगितले. माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, हर्षदाताई गायकर तसेच निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या पुढाकारातून हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी मिसळचा आस्वाद घेत विविध स्थानिक प्रश्नांवर चर्चा केली. आयोजकांनी पुढील काळात अशा लोकसहभाग वाढवणाऱ्या उपक्रमांचे आयोजन करत राहण्याचा संकल्प व्यक्त केला. या मिसळ पार्टीबाबत आयोजकांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
प्रभाग क्रमांक सव्वीसचा आज शिवसेनेचा स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व प्रभागातील नागरिक, खर तर गेल्या अनेक वर्षापासून चार वर्ष झाले प्रभागात नगरसेवक नसल्या नसल्या कारणानं जे आमचे माजी नगरसेवक आहे प्रभागातले तीन, त्यांनी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं नगरसेवक नसतानाही केलेले, हेच नागरिकांचं प्रेम या स्नेह मेळाव्यातून दिसतंय. आणि येणाऱ्या निवडणुकीत निश्चित प्रभाग क्रमांक सव्वीस मधली जनता शिवसेना पक्षाच्या पाठीशी उभी असेल अशी मी आपणास ग्वाही देतो.
आज जाधव संकुल इथे प्रभाग सव्वीसच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने एक मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. खरं तर मिसळ पार्टी निमित्त आहे, परंतु सगळ्यांशी संपर्क साधण्यासाठी, हितगुज साधण्यासाठी हे केलेलं आजचं नियोजन आहे. आणि मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के हे समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या अनुषंगातनं आम्ही निश्चितपणाने कामकाज करत आलो आणि यापुढे करत असणार आहे. आज इथे सगळ्या महिला भगिनी असतील, सगळे बंधू असतील, तुम्ही बघताय मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. आणि मला असं वाटतं की दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही जे काही कारकीर्द केलेलं आहे, जे काही विकास काम केलं आहे, जो काही जिव्हाळा आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच अनुषंगातलं हे आमचं एक रिटर्न गिफ्ट असावं की आज इतक्या संख्येने लोक इथे आलेले आहेत आणि हेच त्यांचं प्रेम आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या या इलेक्शनमध्ये हे प्रेमरूपी जे आहे ते मतदान रूपामध्ये निश्चितपणाने बदलेल, ही मला या ठिकाणी खात्री वाटते.
इथे जे काही नागरिक आहेत, आमचे निवृत्तांना असतील, आमचे निबले काका असतील, सर असतील, ही काही प्रभाग सव्वीसची शिवसेनेची धुरा आहे ती निश्चितपणे टिकून ठेवण्यासाठी आम्ही निश्चित कटिबद्ध आहोतच. त्यामुळे या माध्यमातून मी आवाहन करेल की येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सगळ्या नागरिकांनी शिवसेना पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे राहावं, हीच मी या ठिकाणी आवाहन करते. इथे आलेल्या सगळ्या नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
जाधव संकुल या परिसरामध्ये प्रभाग सव्वीस याचे जे शिवसेनेचे होणारे भावी नगरसेवक आहेत त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी एक भव्य अशा मिसळ पार्टीचं नियोजन करण्यात आलं. या मिसळ पार्टीचं औचित्य असं की ह्या नगरसेवकांचे सर्व कामं जे गेल्या सात वर्षामध्ये झालेत ते सर्व लोकांपर्यंत पोहोचणे आणि लोकांचं प्रेम या नगरसेवकांना पुन्हा एकदा मिळावं त्या निमित्ताने ही मिसळ पार्टी आयोजित करण्यात आली होती. या मिसळ पार्टीमध्ये भव्य असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि सर्व कामं सर्व जनसामान्यांसमोर मांडण्यात आली. या मिसळ पार्टी निमित्त जे जे इथं उपस्थित झाले त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अतिशय सुंदर सुरुची अशी मिसळ पार्टीचं नियोजन केल्याबद्दल या चारही नगरसेवक मध्ये आपले निवृत्ती अण्णा इंगोले असतील, भागवतभाऊ आरोटे असतील, हर्षदाताई गायकर असतील, मधुशेठ जाधव असतील, या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
निवडणुकीचा माहोल चालू आहे, त्यानिमित्त आम्ही मिसळ पार्टीचं आयोजन केलं. त्या मिसळ पार्टीमध्ये प्रभागातील अनेक नागरिकांनी सहभाग घेतला, सहकुटुंब सहपरिवारांनी येऊन त्याचा लाभ घेतला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप आभार आणि नागरिक आम- केलेल्या कामाचा पावती म्हणून ते आमच्या मागे नक्कीच उभे राहतील अशी खात्री आहे.
मधुकर शेठ जाधव, भागवत भाऊ आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोले, हर्षदाताई गायकर यांनी या जाधव संकुल परिवारामध्ये आणि म्हाडा प- परिसरामध्ये जो मिसळ पार्टीचं आयोजन केलं, फार उत्कृष्ट प्रकारचं मिसळ पार्टीचं आयोजन यांनी केलेलं आहे. सर्व थरातील सर्व छोटे मोठे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या प्रत्येक कार्य हे भरभरून कौतुक करण्यासारखंच असतं. त्यांनी एकदा आवाज दिल्यानंतर सर्व जनता ही त्यांच्या पाठीशी सदैवपणे उभे राहते. हे त्यांच्या कार्याचं, वागण्याचं आणि सतत पाच वर्ष जनतेची जी सेवा करत राहता त्याचा हा त्यांचा प्रसाद म्हणून त्यांनी स- समजून घ्यावा. अशी असंच कार्य त्यांच्या हातून पुढे घडत राहावं. भावी वाटचालीस त्यांना आमच्या सर्व शिंदे परिवाराकडून, शिवजन्मोत्सव समितीकडून, सर्वांकडून आमचे मित्र पंकज भाऊ निकम, शिवजन्मोत्सवचे उपाध्यक्ष, नंतर अं, पिंटू भाऊ सोनवणे अण्णा हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांतर्फे आम्ही या परिवाराचे आभार मानतो. इथून पुढे असंच कार्य त्यांनी करत राहावं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.